माझे वडील मला नेहमी सांगायचे की त्यांना ना मातीच्या भांड्यामधली वांग्याची भाजी खूप आवडायची आणि चिकनसुद्धा. पण आता ह्या गोष्टी तर मी कधी अनुभवल्याच नाही. पण जेव्हा मी हे विलेज डेकॉर ह्यांचं बघितलं होतं मातीची हंडी, माझं ठरलं होतं की कधी का असे ना मी हे विकत घेईलच.
तर तेव्हापासून
तर ह्यांची पॅकेजिंग तुम्ही बघितली असेल, किती सिक्युअरली ते पाठवतात. म्हणजे तुम्ही कुठूनही ऑर्डर केलं तरी हे इतकं सेफ असतं की काय सांगू. ओपन करेपर्यंत माझी नाकी नऊ आली होती, इतकं मोठे त्यांची पॅकेजिंग असते. त्यानंतर ना डायरेक्ट स्वयंपाक करू शकत नाही, काही प्रिपरेशन असतात.
या भांड्यांमध्ये आपण
म्हणजे अठरा ते चोवीस तास आपल्याला हे पाण्यामध्ये चक्क भिजत घालावं लागतं. मी हे चक्क चोवीस तास भिजत घातलं होतं. त्यानंतर त्यामध्ये मी घातलं तांदळाचं पाणी. आता तांदळाचं पाणी हे जवळपास चोवीस तास किंवा दोन दिवस असं तुम्ही ठेवू शकता. मी दोन दिवस पाण्यात भिजत घातलं. त्यानंतर त्याला मी छानपैकी आपलं खायचं तेल लावलं आणि आता हे वाळल्यानंतर आपण याच्यामध्ये निवांत स्वयंपाक करू शकतो. आता या
जवळपास कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस मी ते वाळत घातलं होतं. त्यानंतर आज मी ठरवलं फायनली आपण बिर्याणी करूया. तसं ह्या व्हिडिओला खूप दिवस झाले, तुमच्या सर्वांची रिक्वेस्ट होती की ताई तू ते बिर्याणीवाली रेसिपी शेअर कर. जसं हॉटेल बदलेल आणि जसं घर बदलेल तशी बिर्याणी आणि पुलावची रेसिपी ही बदलत असते. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी आणि एकदम सिम्पल पद्धत सांगणार आहे. बघा, आता हे मी मातीचं भांडं घेतलं आहे, एकदम मीडियम फ्लेमवरती तेल असं तापून घेतलं, कारण की मोठ्या फ्लेमवरती हे तापवायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकले, तमालपत्र वगैरे टाकलं, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट ही घरात अशी क चरचरीत वाटलेली पाहिजे खलबत्त्यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर भरपूर असा पुदिना क्रश करून टाकला आणि जे काही व्हेजिटेबल्स असतील की नाही ते आपण आता ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. एवढे फ्राय करायचे की ते थोडेसे मऊ झाले पाहिजे. त्यानंतर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची की कधीच आपल्या भा गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची नाही. तुम्ही पाहू शकता एकदम कमी फ्लेमवर करते, कारण की भांडं कसं असते मातीचं, कधी पण फुटण्याचे चान्सेस असतात आणि काही होऊ शकतं, त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची. त्यानंतर मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकला, कांदा जो फ्राय करून घेतला तर तो टाकला, हळद टाकली, गरम मसाला, दही, मीठ आणि जे काही आपल्याला मसाले टाकायचे ते सगळं टाकून घ्यायचं आणि छान फ्राय करायचं. ही जी चव आहे ना इतकी ऑथेंटिक आणि अक्षरशः आपण एखाद्या फाय स्टार हॉटेलला सुद्धा बेट करू, अक्षरशः एवढ्या भारी लागते. कारण बघा हॉटेलमध्ये पण याच पद्धतीने केलं जातं आणि मी सगळी हॉटेलचीच रेसिपी फॉलो करते, because तुम्हाला माहिती आहे की माझं सर्व्हिस डिपार्टमेंटमधला जॉब होता, त्यामुळे शेफबरोबर माझी बॉन्डिंग छान असायची. कारण सर्व्हिसमध्ये कसं ना की रेस्टॉरंटमध्ये कोऑर्डिनेशन आमचं शेफबरोबर कायम असायचं, म्हणून मला रेसिप्या वगैरे भरपूर माहिती आहे हॉटेलच्या. चला भरपूर झालं इंट्रोडक्शन. <laughs> हे छान असं बिर्याणीचा जो राईस होता, बिर्याणीचा तांदूळ हा, तर तो मी छान वॉश करून घेतलेला. त्याला मी तुम्ही बॉईल पण करून घेऊ शकता आधी खडे मसाले टाकून, पण मी विचार केला की बॉईल न करता असंच भाजायचं, जेणेकरून ती सगळी जी चव आहे पाण्यामधली, ठीक आहे, एकदम पाण्यामध्ये जे शिजेल नाही का, आपण जे काही मसाले वगैरे टाकले ते डायरेक्ट त्या भातामध्ये मुरतात आणि जबरदस्त भात असा आपला तयार होतो. बिर्याणी तुम्ही पाहू शकता. आता हे काय झालेलं आहे, ह्याला तुम्ही दम म्हणू शकत नाही कारण की आता हे एटी पर्सेंट कुक झालं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पुदिना क्रश करून केला आहे आणि जर बिर्याणी मसाला असेल तर बिर्याणी मसाला पण वरून टाका आणि जो चिरलेला सॉरी भाजलेला कांदा होता तो मी टाकून जवळपास याला एक पंधरा मिनटं बारीक फ्लेमवरती शिजू दिलेलं आहे आणि पूर्णपणे आपली बिर्याणी आता तयार झालेली आहे. तुम्ही याला दम बिर्याणी म्हणू शकताय किंवा नॉर्मली बिर्याणी म्हणा मटक्यातली. असं दम बिर्याणीसाठी आपण त्याच्यामध्ये वरून नाही का हे करतो, काय म्हणतात त्याला, आपला पिठाचा गोळा असतो तो लावतो, पण मी एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितली आहे. त्यानंतर एकीकडे ताक फोडणी दिलं छोट्या भांड्यामध्ये. हां, आता तुम्ही म्हणाल की ही भांडी आम्हाला पाहिजे, तर मंडळी ही भांडी मला प्रमोशनसाठी आली होती, ही थोडी एक्सपेन्सिव्ह आहे. ही सुद्धा भांड्याची लिंक तुम्हाला मी खाली देते आणि त्याचबरोबर अल्टरनेटिव्ह जे स्वस्तात भांडी मिळतात ती सुद्धा लिंक देईल, तुम्हाला जे हवे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर इथे छानपैकी माझी बिर्याणी तयार झालेली आहे. आता मी हे एन्जॉय करणार आणि हॉ एकदम हॉटेलसारखीच चव झाली होती, एकदम जबरदस्त.
मंडळी खूप टेस्टी झालाय, भयानक लेवलचं टेस्टी झालाय. पूर्णपणे त्या मातीचा जो फ्लेवर आहे ना तो ह्या बिर्याणी कम पुलावमध्ये उतरलेला आहे. खूप खमंग चव झाली आहे. अक्षरशः आपण जे मटका बिर्याणी मागवतो ना आणि आपण बाहेरनं मागवतो, सेम ॲज it is तशीच झाली आहे.
खूप टेस्टी.
खूप. आणि ताकाला तर असला फ्लेवर आलाय ना मटक्याचा, खूप छान.
नवीन भांडं आणल्यानंतर त्याचे प्रिपरेशन तर आपण पाहिलेच, पण आता स्वयंपाक झाल्यानंतरची जी काही अवस्था असते ना ती अशी असते की त्यातला वास निघत नाही. मग काय करायचं, हे जरा गरम पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये ते का पाणी टाकून सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण सोडा घालायचा खायचा आणि लगेच लिंबू पिळायचं आणि खसा खसा घासून घ्यायचं. भांड्याची साबण वापरायची नाही, लिक्विड सोप वापरायचं आणि दोन वेळा असं घासून घ्यायचं आणि आपलं भांडं तयार आहे. तुम्ही पाहू शकताय. फक्त आता मी सोड्याने तुम्हाला एकदा साफ करून दाखवते. आणि हा भांड्याची साबण प्लीज वापरू नका, लिक्विड हे वापरायचं. गरम पाण्याने आधी स्वच्छ करून घ्यायचं, त्यानंतर असं सोडा घालायचा, लिंबू टाकायचा आणि लिंबूनी स्वच्छ हे भांडं दोन वेळा साफ करून घ्यायचं. आणि तुम्ही अशाच पद्धतीने कायम इवन तुम्ही रोजसुद्धा स्वयंपाक करू शकता. ह्यामध्ये वरण खूप छान बनतं, भात छान बनतो, चिकन छान बनतं. आपण खूप सुंदर सुंदर असे याच्यामध्ये रेसिपी करणार आहोत. बरं जरी हे भांडे महाग असतील ना तरी मी तुम्हाला सांगते ह्याचे अल्टरनेटिव्ह भांडे पण आपल्याला मिळतात, बाजारात पण मिळतात, तुम्ही तिकडनं पण सुद्धा विकत घेऊ शकता. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नेक्स्ट ह्या भांड्यामध्ये मी काय बनवू मला कमेंट करून सांगा.